पोलीस पाटलाला मारहाण प्रकरणी टाकळीतील तिघांवर गुन्हा दाखल. स्पीकर बंद करण्यास सांगायला गेलेल्या टाकळीच्या पोलीस पाटील संजय माने यांना मारहाण केल्याप्रकरणी तात्यासो कारंडे, आशुतोष कारंडे, राम कारंडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शासकीय कामात अडथळा करून पोलीस पाटील यांना दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये या तिघांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. मिरज तालुक्यातील टाकळी येथील गणेश मंडळासमोर रात्री उशिरापर्यंत वाजत असलेला स्पीकर बंद करण्यास सांगितल्याच्या कारणावरून पोलीस पाटील संजय माने व त्यांच्या कुटुंबियांना बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेमुळे गावात खळबळ उडाली. टाकळी येथे जनसेवा गणेश मंडळाचा ध्वनिक्षेपक रात्री 11 वाजता सुरू असल्याने पोलीस पाटील संजय माने यांनी सांगितलं. या कारणावरून राजू कारंडे यांनी संजय माने यांना तू कोण सांगणार अशी दमदाटी करत मारहाण केली. यावेळी माने यांची पत्नी, मुलगा, मुलगी व आई हे सर्वजण तेथे आल्यानंतर राजू कारंडे, आशुतोष कारंडे, अंकिता कारंडे, सानिका कारंडे, सुवर्णा कारंडे, राम कारंडे, बाबुराव कारंडे यांनी माने कुटुंबियांना काठ्या आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. पोलीस पाटील संजय माने यांना पोलिसांची वेळेत मदत मिळाली नसल्याने त्यांनी कुटुंबियांसह पोलीस ठाणे गाठलं. या प्रकरणी तात्यासो कारंडे, आशुतोष कारंडे, राम कारंडे यांच्या विरोधात मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.